तो आओ यार, अपने कान में ईयरफोन्स डाल लो। क्या डाल भी लिए? बहुत तेज हो रहा है, बहुत तेज हो रहा सालो।
आम्ही शेठ, आम्ही प्रेमात तुम्हाला जन्नत दाखवू आणि रागात
अहो का?
आम्ही शेठ, आम्ही प्रेमात तुम्हाला जन्नत दाखवू आणि रागात.
अहो का?
खत्म.
नमस्कार, जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भाऊची यूट्यूब चॅनेलवरती, ज्याचं नाव आहे SK creation. मित्रांनो, आपला आजचा जो व्हिडिओ आहे तो एकदम नादखुळा झालेला आहे. तुम्ही आपल्या व्हिडिओ मसा बघितला असेल, जर आवडला असला तर लाईक ठोका मित्रांनो, लगेच लाईक करणे एकदम सोपं आहे आणि त्याहून महत्त्वाची गोष्ट म्हणजे सबस्क्राईब करण्याची. तर अजून देखील सबस्क्राईब केलं नसेल आपल्या चॅनलला तर सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, आजच्या व्हिडिओ म्हणजे मटेरियल लागणार आहे आणि त्याचबरोबर आपल्या आजच्या व्हिडिओ पैसे लागणार आहे ते आपल्या वेबसाईटवरती मिळणार आहे. वेबसाईट लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. मित्रांनो, दोन्ही पण गोष्टी एकदम फ्री आहेत. मित्रांनो, तुमच्यावर जर Alight Motion ॲप विदाऊट वाटणार जर नसेल तर तुम्ही आपला टेलिग्राम चॅनल जॉईन शकता. टेलिग्राम चॅनलचं नाव SK creation. हे तुम्हाला स्क्रीन दिसत आहे, लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे. आणि मित्रांनो, अजून देखील जर तुम्ही मला इंस्टाला फॉलो केलं नसेल तर इंस्टाला सुद्धा फॉलो करून घ्या. इंस्टा ID तुम्हाला स्क्रीनचं दिसत आहे आणि लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे. मित्रांनो, चला तर मग सुरुवात करू आपण आपल्या आजच्या व्हिडिओ एडिटिंगला.
You're a superhero.
आपण जे आपल्या मोबाईल स्क्रीनवरती आलेलो आहोत, आल्यानंतर आपले जे Alight Motion ॲप आहे तिथून आपण ओपन करून घ्यायचं आहे. ओपन करून घेतल्यानंतर खाली प्रोजेक्ट्समध्ये जायचं आहे आणि तिथून तुम्हाला जे आहे बिटमार्क सॉन्ग दिलेलं आहे तिथून आपण सुरुवातीला ओपन करून घ्यायचं आहे. ओपन करून घेतल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे आपली 14 सेकंद म्हणजे 14.5 सेकंद जे आहे ते आपले सॉन्ग असणार आहे. तर त्याच्यामध्ये सिम्पली आपण सुरुवातीला यायचं आहे, प्लसवरती क्लिक करून मीडियावरती जायचं आहे. मीडियावरती गेल्यानंतर मित्रांनो, इथून तुम्हाला जो फोल्डर दिला आहे SK म्हणून, तर तो इथून फोल्डर आपण ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये मित्रांनो तुम्हाला एक 7 सेकंदाचा एक व्हिडिओ दिला आहे, तो इथून व्हिडिओ ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर तिची लेअर आहे मित्रांनो, मग तुझा व्हिडिओ आहे तो आपल्याला 7.1 सेकंदामध्ये येईल. तिथून सिम्पली आपण कट करून घ्यायचा, पुढचा पार्ट आहे तो कट करून घेतल्यानंतर प्लसवरती क्लिक करायचं आहे, मीडियावरती जायचं आहे. इथून एक सिम्पली आपण एक फोटो ॲड करून घ्यायचा आहे तुमचा जो असेल तो. ॲड करून घेतल्यानंतर सिम्पली तुम्हाला हा जो फोटो आहे इथून पूर्ण व्हिडिओवरती घ्यायचा आहे, हे पूर्ण सॉंगवरती घ्यायचं आहे. आणि 3 डॉटवरती क्लिक करून इथून फुल स्क्रीन एरिया करून घ्यायचा आहे मित्रांनो. फुल स्क्रीन एरिया करून घेतल्यानंतर सिम्पली मला ट्रान्सफरमध्ये जायचं आहे, 3 नंबर ऑप्शनवरती क्लिक करून थोडासा मोठा करून घ्यायचा आहे. मोठा करून घेतल्यानंतर ह्याच्यामधून तुम्हाला मित्रांनो मी एक व्हिडिओ दिला आहे, तिथून व्हिडिओ आपण म्हणजे सिलेक्ट करून घ्यायचा. त्यासाठी मित्रांनो प्लसवरती क्लिक करून मीडियावरती जायचं आहे. हा तुम्हाला इथून 23 सेकंद व्हिडिओ आहे, तो इथून सिलेक्ट करून घ्यायचं. सिलेक्ट करून घेतल्यानंतर एकदम लास्टला जाऊन त्याचा पुढचा पार्ट थोडासा कट करून घ्यायचा आहे. ब्लेंडिंगवरती जायचं आहे, लाईटनवरती जाऊन स्क्रीन करून घ्यायचं आणि थोडंसं बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर मित्रांनो इथं शेक इफेक्ट प्रोजेक्ट आहे, तो इथून आपण सिम्पली ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर एक नंबर जो आपला लोगोचा फोटो आहे सिम्पली त्यावरती क्लिक करून इफेक्ट्समध्ये जायचं आहे. 3 डॉटवरती क्लिक करून कॉपी करायचं आहे, बॅक यायचं आहे पूर्णपणे. परत बिटमार्क सॉन्ग जे त्याच्यामध्ये आपण जायचं आहे. परत गेल्यानंतर सिम्पली आपला जो फोटो आहे त्यावरती क्लिक करून इफेक्ट्समध्ये जायचं आहे. 3 डॉटवरती क्लिक करून पेस्ट करून घ्यायचं आहे, थोडंसं बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर सिम्पली परत प्लसवरती क्लिक करून मीडियावरती जायचं आहे. इथून तुम्हाला एक शाडो दिला आहे, तो शाडो इथून इनपुट करून घ्यायचा आहे, म्हणजे घ्यायचा आहे. ती लेअर मित्रांनो पूर्ण सॉन्गवरती घ्यायची. सॉन्गवरती घेतल्यानंतर थोडंसं आपण ब्लेंडिंगवरती जाऊन किंवा तुम्ही ब्लेंडिंगवर नाही गेलं तरी चालेल मित्रांनो. तर हा जी खालची आपली व्हिडिओची लेअर आहे ती वरती आपण थोडीशी घ्यायची. घेतल्यानंतर सिम्पली परत जिथं आपला फोटो चालू होतो तिथे यायचं आहे. प्लस ती क्लिक करून मीडियावरती जायचं आहे. मीडियावरती गेल्यानंतर हा तिथून तुम्हाला मित्रांनो अवकाश हा तुम्हाला PNG बनवून दिला, इथून सिलेक्ट करून घ्यायचा आहे. ते लेअर मित्रांनो पूर्ण व्हिडिओ घ्यायची. पूर्ण व्हिडिओ घेतल्यानंतर थोडंसं पाठ बॅक यायचं आहे. तर मित्रांनो थोडा आपण मोबाईल जातो हँग होत असल्यामुळे थोडं लोड घेत आहे. तर सिम्पली त्यावरती आपला जो अवकाश PNG आहे त्यावरती सिम्पली क्लिक करायचं आहे. मोबाईल ट्रान्सफरमध्ये जाऊन 3 नंबर ऑप्शनवरती क्लिक करून थोडासा अशा वेळी लहान करून घ्यायचं. लहान करून घेतल्यानंतर 1 नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक करून परत मित्रांनो हा असा आपला जो लोगो आहे तिथं सेंटरा सेट करून घ्यायचा आहे. सेट करून घेतल्यानंतर थोडंसं पाठीमागे घ्यायचं आहे. पाठीमागं आल्यानंतर परत बॅक जायचं आहे. इथून शेक इफेक्ट जो आहे तिथून आपण ओपन करून घ्यायचं. ओपन करून घेतल्यानंतर सिम्पली त्याच्यामध्ये लास्टचा जो फोटो आहे त्यावरती क्लिक करून इफेक्ट्समध्ये जाऊन 3 डॉटवरती क्लिक करून कॉपी करून घ्यायचं आहे. बॅक यायचं आहे पूर्णपणे. परत बिटमार्क सॉन्ग आहे त्याच्यामध्ये आपण जायचं आहे. त्याच्यामध्ये गेल्यानंतर इथून आपला जो लोगो आहे, सॉरी आपला जो PNG आहे त्यावरती क्लिक करून 3 डॉटवरती क्लिक करून पेस्ट करून घ्यायचं आणि थोडंसं बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर मित्रांनो हा पण जो व्हिडिओ आहे तो थोडासा वरती अशा आणायचा आहे. तर बघू शकता मित्रांनो मी आपला जो व्हिडिओ तो वरती आणलेला आहे. तर सिम्पली तुम्हाला सुरुवातीला प्लस ते क्लिक करायचं आहे, मीडियात जायचं आहे. इथून तुम्हाला जी बॉर्डर दिली आहे तिची लेअर मित्रांनो पूर्ण व्हिडिओ घ्यायची आहे. थोडंसं बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर परत प्लस ते क्लिक करून मीडियात जायचं आहे. आणि इथून आपला मेन मुद्दा राहतो म्हणजे आपल्या लोगोचा. तर मित्रांनो तुम्हाला जर अशा लोगो बनवायचा असेल तर लिंक आहे डिस्क्रिप्शनमध्ये, लगेच ना व्हिडिओ पूर्ण बघा. आणि तुमचा जो लोगो जो आहे तो बनवून घ्या. बनवून घेतल्यानंतर थोडासा अशा लहान करून घ्यायचा आहे. आणि मित्रांनो तुम्हाला हा जो लोगो आहे तो तुम्ही सेंटरला सेट करू शकता किंवा वरती कोपऱ्यामध्ये सुद्धा सेट करू शकता. मी जे आहे इथून सिम्पली सेंटरला जो आहे तो आपला लोगो सेट करून घेतो.
तर बघू शकता मी तर वरती बघू सेंटर असा लोगो सेट करून घेतलेला आहे. थोडंसं बॅक यायचं आहे. तर मित्रांनो आपला जो व्हिडिओ आहे तो एकदम नाद असा विषय हार्ड झालेला आहे. जर मित्रांनो जर व्हिडिओ आवडला असाल तर लाईक ठोका लगेच. तर मित्रांनो हा जो व्हिडिओ तुम्हाला सेव्ह करण्यासाठी व सेटिंग्स एक शेअरचा आयकॉन दिसत आहे, सिम्पली त्यावरती क्लिक करायचं आहे आणि तुला आपला जो व्हिडिओ तो एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. अजून देखील जर व्हिडिओ लाईक केलं नसेल तर लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.